वरली मटका जुगार खेळणाऱ्यावर पोलिसांची कारवाई. जुने बसस्टँड येथे सार्वजनिक ठिकाणी वरली मटका जुगाऱ्यावर नऊ ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पंचासमक्ष धाड टाकली असता आरोपी शेख मुस्तकीन शेख शब्बीर मुल्लाजी वय सव्वीस वर्ष, राहणार वार्ड नंबर एक, तथागत नगर हा पैशाच्या हारजीतवर वरली मटका नावाचा खेळ खेळत होता. यावेळी आरोपीच्या ताब्यातून रोख पंधराशे रुपये, वरली मटका आकडे लिहिलेली चिठ्ठी, एक डॉट पेन किंमत पाच रुपये असा एकूण एक हजार पाचशे पाच रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध महाराष्ट्र जुगारबंदी कायदा बारा अ कलमाखाली गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार जवंजाळ करीत असल्याची माहिती आज दहा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे.